हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज एक मस्त अशा विषयावर मी थोडंसं बोलणार आहे. छोट्या यूट्यूबरसाठी पण महत्त्वाचंच आहे आणि मोठ्या यूट्यूबरसाठी पण महत्त्वाचंच आहे. आणि जे माझ्यासोबत झालं आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर भरपूर जणं बोलतात, मी जास्त काही इकडे तिकडे गप्पा वगैरे नाही मारत, डायरेक्ट सुरुवात करते. तर तुम्ही नक्की तुमच्यासाठी पण महत्त्वाचं आहे, स्किप करू नका, समोर समोर जाऊ नका. एकदम महत्त्वाचं आहे, माझ्या स्वतःचा अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते. जे माझ्यासोबत घडलं ते तुमच्यासोबत घडायला पाहिजे नाही. यूट्यूबविषयी ज्याचे चॅनल आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं, कोणी चॅनल सुरू करत असेल त्यांच्यासाठी पण महत्त्वाचं, कोणाचं चॅनल मोनिटाईज झालं आहे त्यांच्यासाठी पण खूप असं महत्त्वाचं आहे. तर चला आता आपला विषय काय होता त्या विषयाकडे जाऊता. तर भरपूर जणं म्हणतात, ताई तुझं चॅनल मोनिटाईज होतं. सगळ्यांना ते अर्निंगच्या चिन्हाला यसचं चिन्ह बोलतात, ज्यांना माहिती नाही ते, किंवा जे नवीन यूट्यूबर आहेत ते सगळे. आणि हो, सगळ्यात पहिलं माझं चॅनल मोनिटाईज झालं होतं. तर त्याला थोडासा म्हणजे असा प्रॉब्लेम आला. का प्रॉब्लेम आला, कशामुळं आला ते मी तुम्हाला सगळं सांगते, पूर्ण पूर्ण पूर्ण. मला कॉपीराईट आलं का, स्ट्राईक आलं का, तीन महिन्याचे स्ट्राईक आलं का, बरं स्ट्राईक आलं तर का आलं, कशामुळं आलं, की मला स्ट्राईक आलं की नाही आलं, माझं अर्निंगचं चिन्ह का गेलं, माझी अर्निंग बंद झाली का, आता तुला पेमेंट भेटते का नाही, दर महिन्याला ताई तुला पेमेंट येते का यूट्यूबकडून? तर यू यूट्यूबकडून महिन्याला पेमेंट येत नसती. यूट्यूबची पेमेंट ही हे असते, डॉलरवर असते. शंभर डॉलर झाले तर पेमेंट पडते. मग ते महिन्याला शंभर डॉलर हो का दोन महिन्याला हो का तीन महिन्याला हो, डॉलर कमी होत नसतात. तर माझं तसं काही नाही झालं. मी जे जे मी केलं ना ते तुम्ही करू नका, त्यासाठी माझा पर्सनली व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ सगळ्यांनी स्किप करून अजिबात बघायचा नाही. आणि काय काय करावं लागतं आपल्याला ते मी सगळं सांगते व्हिडिओमध्ये. तर पहिला प्रश्न की ताई तुला पेमेंट येते का, दर महिन्याला तुला पेमेंट येते का यूट्यूबची? तर नाही, दर महिन्याला यूट्यूबची पेमेंट येत नाही. आणि माझी पेमेंट सध्या बंद पण आहे, कारण माझ्या प्रॉब्लेम झाला आहे चॅनलविषयी, त्यामुळं माझी तर पेमेंट बंदच आहे. पण मी आत्तापर्यंत जेवढ्या पेमेंट उचलल्या आहेत ना त्यानुसार मी सांगते की यूट्यूबला पेमेंट जेव्हा येते जेव्हा आपले शंभर डॉलर कंप्लीट होतात. तर हा एक प्रश्न होता. तर दर महिन्याला पेमेंट येतच नाही, महिन्याच्या महिन्याला पेमेंट होते, पण ज्याचे जास्त यूज असतील, ज्याचे शंभर डॉलर कंप्लीट होतात त्यांना. तर शंभर डॉलर झाले की शंभर टक्के पेमेंट होते. तर हा एक होता. तर सध्या माझी पेमेंट बंद आहे, माझ्या चॅनलला थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. तर काय प्रॉब्लेम झाला आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर माझ्या चॅनलला मी काही कॉपीराईट नाही, स्ट्राईक नाही, काहीही नाही, काही म्हणजे माझ्या चॅनलला काहीही प्रॉब्लेम नव्हता. अचानक म्हणतात ना माणसाचे जसं डोकं चाललं त्यानुसार आपण चालतो, तसंच काही मी केलेलं आहे. मध्ये असं ज्यांना माहिती नाही ते बोलतात की दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकले असतील म्हणून कॉपीराईट आला असेल किंवा कॉपीराईट स्ट्राईक दिला असेल. तर मला असं काहीही दिलं नाही. मला पनिशमेंट दिली होती, ती पण पनिशमेंट यासाठी दिली होती की माझ्या चॅनलला काय प्रॉब्लेम झाला होता. तर तुम्हाला म्हणजे असं खरंच मला म्हणजे सांगायचं होतं, भरपूर दिवस झालं जी मी चुकी केली आहे ना ती चुकी तुम्ही करू नका, अजिबात करू नका. तर माझ्या चॅनलला याच्यामुळे प्रॉब्लेम आला आहे की मला स्ट्राईक वगैरे असं काहीही आलेलं नव्हतं. मी माझे स्वतःचे आठ नऊ मिलियनला व्हिडिओ गेलेले, मी व्हिडिओ डिलीट मारले. माझ्या लाईव्ह जेवढ्या काही डि व्हायरल होत्या किंवा जेवढ्या काही माझे चॅनल म्हणजे जेवढ्या लाईव्ह होत्या, ज्या चॅनल लाईव्हनी माझं चॅनल मोनिटाईज झालं होतं किंवा जे व्हिडिओ व्हायरल होते त्यांनी मला सब भेटले होते, ते सगळे मी आठ महिन्यापूर्वीचे सगळे डिलीट मारले. म्हटलं भरपूर असे व्हिडिओ दिसतात त्यामुळं मी ते डिलीट मारले. तर डिलीट मारल्याच्या नंतर डिलीट मारल्याच्या नंतर पण काही नव्हतं आलं. म्हणजे असं व्हिडिओ मी डिलीट मारले आणि ठेवला मोबाईल साईडला ठेवला. तर मला काही असं कळालंच नाही की मला पाच मिनिटांनीच मेल आला यूट्यूबकडून की सात दिवसासाठी तुम्हाला यूट्यूब तुमचं बंद राहील, चॅनल माझं सात दिवसासाठी बंद राहील. तर मी काय तर बघितलंच नाही मेल. तर ते व्हिडिओ व्हिडिओ जे मी व्हिडिओ डिलीट मारले होते ना, त्याच लाईव्हनी चारशे पाचशे मी लाईव्ह डिलीट मारल्या, त्याच लाईव्हनी माझं चॅनल मोनिटाईज झालं होतं. आणि ज्या म्हणजे त्या एकदम अशा व्हायरलमध्ये होत्या ना, तर त्या ज्या व्हायरलमधल्या होत्या ना, तेच मी व्हिडिओ व्हिडिओ म्हणा किंवा ज्या लाईव्ह होत्या, लाँग व्हिडिओ होते, ते मी सगळे डिलीट मारले, पूर्ण क्लिअर केलं. तर लगेच माझं चॅनल गेलं, सात दिवसासाठी गेलं माझं चॅनल. तर ठीक आहे म्हटलं सात दिवसांनी, म्हणजे मी ते मेल वाचला, पण त्याच्यानंतरचा काय मेल होता ते मी वाचलाच नाही. तर असा मेल आला होता की सात दिवस माझं पूर्ण लाईव्ह व्हिडिओ वगैरे सगळं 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 बंद होतं. पण ते काय मी बंद केलंच नाही, कारण मी तो मेलच नाही बघितला, बरोबर. तर ते तुम्ही असं करू नका बरं का, की रोज नाहीतरी आठ दिवसाला आपलं ईमेल जाऊन चेक करा. ईमेलमध्ये आपल्याला रोज यूट्यूबचे मॅसेज येतात, नवीन काही फं नवीन काही आलं आहे का त्याचा पण मॅसेज येतो. आणि मी हे डेली करायची बरं का, पण त्याच दरम्यान त्या एक दरम्यानमध्ये मी ईमेल वगैरे काहीही चेक केले नाही. तर तसं तुम्ही करू नका. दर आठ दिवसाला म्हणा, चार दिवसाला म्हणा, आपल्याला ईमेल जाऊन चेक करा. तर मी चेक करायच्या अगोदर जोपर्यंत मला पेमेंट येत होत्या ना, म्हणजे पेमेंट येणार होती येणार होती येणार होती, तेव्हा मी जवळजवळ चेक करायची. पण मला एकदा पेमेंट यायला सुरुवात झाली तर मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तर दुर्लक्ष करू नका. आपल्याला जे ईमेलवर यूट्यूबचे मेन काय असेल ते ईमेलवरच मॅसेज येतात, ते वारंवार चेक करत जा. मी नाही चेक केलं तर माझे एवढं मोठं नुकसान झालं, म्हणजेच नाही तरी माझं दोन वर्षाची मेहनत पूर्ण वाया गेली. आणि मी माझ्या हातानेच माझं चॅनल घातलं बरं का. तर म्हणजे असं तरी पण माझं चॅनल चालूच होतं बरं का. असं नाही की मला तीन महिन्यासाठी बंद केलं या चार महिन्यासाठी, सहा महिन्यासाठी बंद केलं, असं अजिबात केलं नाही यूट्यूबनी मला. म्हणजे तीन महिन्यासाठी माझं चॅनल बंद केलं, पण माझी अर्निंग वगैरे हे सगळं चालू ठेवलं होतं. तर ईमेलद्वारे आपल्याला कळवतात की तुमचं चॅनल आता बंद झालं किंवा स्ट्राईक आलती किंवा त सात दिवसासाठी बंद केलं. त्यासाठी मी तुम्हाला बोलते की तुम्ही पण ईमेल जाऊन चेक करत जा. तर हा झाला ईमेलचा. तर आत्ता माझा प्रॉब्लेम आहे किंवा माझं चॅनल डिमोनिटाईज झालं काय ते पण सांगते तुम्हाला. तर एवढे दिवस तर माझं चॅनल डिमोनिटाईज नव्हतं, की मोनिटाईजच होतं, त्याची अर्निंग पण येत होती, थोडीफार होत येत होती, म्हणजे माझे काय एवढा उत्साह नाही आहे सध्या, पण अर्निंग येत होती. पण आता जे व्हिडिओ वगैरे मी डिलीट मारले होते ना, त्याचे सबस्क्रायबर पण गेले, त्याचा वॉच टाईम पण गेला, पूर्ण लाँग व्हिडिओचा पण पूर्ण माझं एक एक हो एक चौदा पंधरा सोळा मिलियन असं माझा डेलीचा तिथे दिसायचा महिन्याचा. पण आता माझा सगळा झिरो झिरो झाला. आता काही नाही, माझं चॅनल मला नव्याने सुरुवात करावं लागेल असं वाटते. तर असं मला वाटतं की तुम्ही पण असं काहीही करू नका. व्हायरल झालेले व्हिडिओ पण तुम्ही डिलीट अजिबात मारू नका. ओके, आपले व्हिडिओ डिलीट नाही मारायचे. जसं आपल्या एकतर आपल्या चॅनलवर टाकायचे, जे आपल्याला टाकायचे तेच व्हिडिओ टाकायचे आणि टाकलेले व्हिडिओ डिलीट मारायचे नाही. कारण माझं चॅनल स्वतः मी व्हिडिओ डिलीट मारलं म्हणून माझं चॅनल गेलं आहे. तर तुमच्यासाठी हे एकदम म्हणजे असं महत्त्वाचा व्हिडिओ आहे असं मला वाटतं की तुम्ही पण व्हिडिओ वगैरे डिलीट मारू नका. तुम्हाला जर वाटतच असेल की आपले व्हिडिओ जास्त झाले आहेत तर त्याला अनलिस्टेड किंवा प्रायव्हेट करून ठेवा, डिलीट मारू नका. आपल्याकडे डिलीट मारायचं ऑप्शन नाही आहे यूट्यूबमध्ये, काही डिलीट मारायचं नाही. एकदा टाकलं आहे ना तर ते राहून द्या. आणि खरंच तुम्हाला नाही आवडत ते तर तुम्ही प्रायव्हेट करून किंवा अनलिस्टेड करून ठेवा एक सेव्ह व्हिडिओ म्हणून. भविष्यात कधी पण तो आपल्याला बघता येतो, यूट्यूबकडे नसतो तो, बरोबर. पण मी असं केलं की एकदम दणादण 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 रात्रीच्या तीन चार वाजेपर्यंत व्हिडिओ डिलीट मारले. आठ नऊ वाजता मी बसली होती व्हिडिओ डिलीट मारायला, तर रात त्याच्या तेवढा वेळ मी व्हिडिओ डिलीट मारले. तर ही सगळ्यात मोठी चूक झाली आहे माझी की माझं यूट्यूबने काहीही केलं नव्हतं. मला नाही स्ट्राईक दिली होती, काही नाही, फक्त सात दिवसासाठी मलाच पनिशमेंट भेटली होती. ती पनिशमेंटच्या नादामध्ये मी व्हिडिओ डिलीट मारले, व्हिडिओ डिलीट मारले. असं पण म्हटलं आता मला सात दिवस पनिशमेंट घे भेटली आहे. तर ती पण अशी भेटली होती की एक आठ नऊ मिलियन व्हिडिओ होता होता कॉमेडीच होता, इन्स्टावरचाच होता, पण त्याला काय स्ट्राईक वगैरे नव्हतं, काही नव्हतं. मी प्रोसिजरनुसारच केला होता, टाकला होता तो व्हिडिओ. आणि तेवढा झपाट्याने वाढत गेला होता ना, त्याला आठ का नऊ मिलियन यूज केले होते आणि सबस्क्रायबर पण खूप आले होते. पण मी जो व्हिडिओ डिलीट मारला तो आठ नऊ मिलियन पण गेले, त्याचे सबस्क्रायबर पण गेले. तर तो व्हिडिओ जास्त म्हणजे एका व्हिडिओनी मला ते एक पेमेंट करून दिला होता. म्हणजे तुम्ही समजू शकता की मिलियनचा काय फायदा आहे. तर पंचेचाळीस का पन्नास डॉलर मला झाले होते एका व्हिडिओनी. आणि त्या महिन्यामध्ये माझे तीन व्हिडिओ का चार व्हिडिओ व्हाय व्हायरल गेले होते, तर मला एक पेमेंट भेटला होता बरं का. तर तो आठ मिलियनला गेला होता, तर मला चाळीस का पंचेचाळीस असं काहीतरी डॉलर भेटले होते त्या तीन चार व्हिडिओनी. तर त्या महिन्यात पण माझा पेमेंट झाला होता, थोडासा का होईना पण झाला होता. दुसरा पण पेमेंट माझा तर तोच मी डायरेक्ट डिलीट मारला. डिलीट मारल्याच्या नंतर मला मॅसेज आला की सात दिवस पनिशमेंट भेटली आहे. तर मी ते काही दुर्लक्ष केलं, ईमेल वगैरे काही बघितला नाही, बरोबर. तर ते मी व्हिडिओ म्हणजे माझं सगळं बंद करून ठेवायचं होतं. मला सात दिवस माझं चॅनलवर व्हिडिओ अपलोड करायचे नव्हते, लाईव्ह शॉर्ट व्हिडिओ, पण मी ते चालूच ठेवले, बरोबर. तर चालूच ठेवल्यामुळे हा सगळा प्रकार झाला आहे. तर म्हटलं असं पण आता माझं चॅनल बंदच आहे, अर्निंगचं चिन्ह गेलं तर ना सात दिवसासाठी, तर आपल्याला एवढं नाही समजत. मला वाटलं आता माझं दोन तीन महिन्यासाठीच गेलं आहे, तर मी आता नव्यानेच मला सुरुवात करावं लागेल. असं काही नव्हतं, फक्त यूट्यूबने मला सात दिवसाच्या नंतर परत माझं चॅनल सुरू होणार होतं. पण तोपर्यंत मी एवढी मोठी माती खाली, एवढी मोठी माती खाली ना की माझी दोन वर्षाची मेहनत पूर्ण बरबाद करून टाकली मी माझ्या स्वतःच्या ह्याने. तर तुम्ही पण असं करू नका, कारण यूट्यूबमध्ये ग्रो होण्यासाठी खूप मेहनत लागते. असं मला आता ना एवढं टेन्शन येतं ना की मी रात्रंदिवस लाईव्ह घेतली, एवढी रात्रंदिवस म्हणजे मी एक एक टाईम दोन दोन टाईम जेवलेसुद्धा नाही. असं मी चॅनल मोनिटाईज केलं होतं की असं जेवायला पण बसले ना तर मी लाईव्ह ठेवायची आणि माझे भाऊ कमेंट वगैरे करायचे. माझ्यासोबत त्यांची पण कुठेतरी मेहनत वाया गेली. त्यांनी मला एवढा सपोर्ट केला, माझ्यापेक्षा त्यांनी, म्हणजे मी तरी लाईव्ह घेते, बोलते, ते मला सपोर्ट करतात, त्यांची पण कुठंतरी मेहनत वाया गेली. मी एवढी मोठी माती खाली, तुम्ही असं काहीही करू नका. आज मला एवढा मोठा गिल्टी फील होतो आहे ना की मी व्हिडिओ डिलीट का मारले, मारायला पाहिजे नव्हते तरी मी व्हिडिओ डिलीट मारले. तर व्हिडिओ डिलीट मारल्यामुळं माझं चॅनल गेलं आहे. ते व्हिडिओ डिलीट मारले यामुळं नाही तर त्या जे व्हिडिओनी मला वॉच टाईम भेटला होता किंवा माझं चॅनल मोनिटाईज झालं होतं ज्या लाईव्हनी, त्याच लाईव्ह मी डिलीट मारल्या डिलीट मारल्या. तर जेव्हा मला सात दिवस झाल्याच्या नंतर आहे ना तरी पण माझं चॅनल आलं होतं, अर्निंग वगैरे मला परत सुरू झाली. एक दीड महिना अर्निंग सुरू झाली, पण जे म्हणजे व्हिडिओ मी डिलीट मारले त्याचे मग हळूहळू हळूहळू वॉच टाईम वगैरे सगळा कमी झाला. मिलियनवाले होत्या त्याचे पण डॉलर गेले. परत हे काय म्हणतात त्याला, जे शॉर्ट व्हिडिओ होते ते मिलियनचे होते ते पण आपल्या रिया रिया याच्यामध्ये असताना ते पण पूर्ण कमी झालं, चॅनल शून्य झालं माझं. तर त्या दिवशी मी खूप रडलेली, खूप रडलेली की स्वतःच्या पायावर दगड कसा मारायचा हे मला शिकून घ्या. मी माझ्या हाताने स्वतःच्या पायावरती दगड मारला आहे.
तर प्लीज व्हिडिओ डिलीट मारताना एक विचार करा किंवा माझं चॅनल तुमच्या नजरेसमोर आणा की आपण कोणताही व्हिडिओ यूट्यूबवर टाकला तर डिलीट मारायचा नाही, डिलीट अजिबात मारायचा नाही. आपण कोणताही व्हिडिओ नाही आवडला तर तो अनलिस्टेड करून ठेवा. आणि म्हणजे असं नाही की यूट्यूब आपल्याला लगेच कॉपीराईट देतं, स्ट्राईक देतं वगैरे, असं मला काहीच नाही झालेलं. मी जे व्हिडिओ डिलीट मारले त्याचा वॉच टाईम मी सात दिवसासाठी बंद होतं, तर म्हटलं असं पण माझं सगळंच बंद झालं आहे आता. मी म्हणजे असं सात दिवसासाठीच मी पूर्ण आयुष्य असं मी एकदम रडून वगैरे काढलं. त्या चक्करमध्ये मी जे व्हिडिओ डिलीट मारले त्याचा वॉच टाईम होता, त्याने माझं चॅनल मोनिटाईज झालं होतं. ते सगळं डिलीट मारल्यामुळे आज माझं चॅनल पूर्ण शून्य झालं आहे. शून्य म्हणजे मला आता नव्याने सुरुवात करावी लागेल. हा ह्या चॅनलवरती मी सुरुवात करू की दुसऱ्या चॅनल ओपन आहेत, मी ओपन केला आहे त्याच्यावरती सुरुवात करू, तुम्ही मला नक्की सांगा. आणि तुम्ही पण असं करू नका, ओके. प्लीज व्हिडिओ डिलीट मारू नका. आणि जेणेकरून व्हिडिओ डिलीट मारायचा असेल तरी पण एकदा बघा की तो व्हायरल आहेत, ते अनलिस्टेड करून ठेवा, पण डिलीट मारू नका. मला एवढंच भरपूर दिवस झालं सांगायचं होतं. तर thank you माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला. मी पुढं पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगते प्रोसिजर वगैरे काय असते काय नाही, आपलं चॅनल वापस येतं का, तर नक्की मी तुम्हाला सांगते पुढच्या. आणि मला आता अर्निंग चालू आहे का नाही, का पूर्ण शून्य झाले ते पण सांगते. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.